नमस्कार मंडळी, आज आपण अनुभवणार आहोत श्रावणी महिन्यातील अत्यंत पवित्र आणि श्रावण सोमवार. हा फक्त एक वार नाही, एक आध्यात्मिक ऊर्जा जागवणारी परंपरा आहे, जे हजारो वर्षापासून चालू आहे. आज पण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत श्रावणी सोमवारचं महत्त्व, पौराणिक कथा, उपवासाचे विज्ञान, रुद्राभिषेक विधी, मंत्र जप आणि भक्तिमय संगीत. तर व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा आणि आपल्या मनातल्या भोळ्या शंकराला साक्षात अनुभवा. श्रावणी महिन्याचं महत्त्व. श्रावणी महिना हा चतुर्मासाचा पहिला महिना आहे. हेच ती वेळ आहे जेव्हा भगवान विष्णू योगनिद्रेत जातात आणि भगवान शंकर पृथ्वीवर अधिष्ठित होतात. या काळात निसर्ग अधिक सक्रिय, पावसाळा सुरू आणि आध्यात्मिक चैतन्य वाढलेले असतात. महादेव हा तत्पर यांचे स्मरण केल्याने मन शांत राहतात. श्रावणातील प्रत्येक सोमवार हा त्या शंकराच्या भक्तांसाठी अर्पण केलेला असतो. प्रसिद्ध कथा: समुद्र मंथन करताना हलाहल विष निर्मिती झाली. हे इतके घातक होते की संपूर्ण ब्रह्मांड नष्ट होण्याची भीती होती. सर्व देव आणि असुर घाबरले. यावेळी भोळ्या शंकराने पुढाकार घेतला. ते विष त्यांनी घशात धरलं, न गिळलं, न थुंकलं. म्हणूनच त्यांना नीलकंठ असे नाव पडलं. त्यांच्या त्या योगामुळेच आज आपण त्यांना सगळ्यात दयाळू, भक्तवत्सल देव मानतो. या कृतीमुळे श्रावण महिना आणि विशेष सोमवार यांचा पूजासाठी सर्वश्रेष्ठ मानला जातो. या दिवशी लोक उपवास करतात, काही फक्त पाणी घेतात, काही फराळ करतात. उपवास म्हणजे फक्त अन्नत्याग नाही, तर विचारांचं शुद्धीकरण. आपण आपल्या देह आणि मनावर संयम ठेवतो, अचिंतित करतो. आरोग्यदृष्टीही उपवास हृदयासाठी पचनासाठी फायदेशीर आहे. मानसिकदृष्ट्या तो आपल्यात शांतता आणते. हे व्रत केल्याने पुण्य, आयुष्य, समाधान आणि कधीकधी अविवाहित स्त्रियांसाठी योग्य वर मिळतो असा विश्वास आहे.
शिवलिंगावर जलाभिषेक, दूध, मध, दही, गंध आणि नंतर गंगा चला अर्पण केले जातात. बेलपत्र अत्यंत प्रिय, ते स्त्रीशक्तीचे प्रतीक आहे. रुद्राक्ष आणि धूपदीप लावून महादेवाला नमस्कार करतात. शिवांची अभिषेक करताना म्हणायचे मंत्र: ओम नमः शिवाय, ओम त्र्यंबक यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम बंधनान मृत्युर्मुक्षीयमामृतात्. शांत आणि भक्तिमय आवाजात हर हर महादेव गुंजे आकाश, भोळ्या शंकराची जय जयकार, डमरूचा नाद आणि तांडव नृत्य, भक्तीच्या प्रेमाने होते शंकर प्रसन्न. आपण आता एक मिनिटाचा शिवभजन, इथे तुमचे भजन किंवा भक्तीचे गाणं वापरू. जय जय शिव शंकरा जय त्रिपुरारी, जय गंगाधर जय गंगा, जय शिव शंकरा जय त्रिपुरा, जय गंगाधर भोळे भंडारा. हे व्रत केल्याने मन सकारात्मक होते, संकटकाळात धैर्य मिळते. त्यांच्या आयुष्यात अडचणी, मानसिक तणाव आहे, त्यांनी या दिवशी फक्त शांत चित्ताने ओम नमः शिवाय चा जप केला तर फरक जाणवतो. हे एक ध्यान आहे, एक आध्यात्मिक ऊर्जेचे मार्ग आहे. संकल्प करा, आजपासून माझं मन, शरीर आणि विचार हे सगळे पवित्र राहील. प्रत्येक सोमवारी मी किमान 108 वेळा ओम नमः शिवाय जप करीन. हे एक जीवन बदलणारं वचन आहे. जीवन बदलणारं हे आज एक वचन आहे. मंत्र जपण्यासाठी ओम नमः शिवाय 11 वेळा उच्चार करा. मित्रांनो, श्रावणी सोमवार हा फक्त एक धार्मिक दिवस नाही, तो एक आध्यात्मिक संधी आहे. या श्रावणात आपण आपल्या जीवनात थोडे शांतता, भक्ती, संयम आणि प्रेम जाणूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा, चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, कारण अशाच भक्तिमय गोष्टी आपल्याला प्रेरणा देतील. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.